मी खूप वेळा महाराष्ट्रभर दौरे करत असते, सगळ्यांना माहीत आहे. मी वेगवेगळे शोज असतात त्याच्यामध्ये पार्टिसिपेट असते, तिथे परफॉर्मन्स करत असते आणि चांगले अनुभव आहेत मला. तसेच काही आत्ताचे काही गोष्टी आहेत की त्या थोड्या खटकतात की बाहेर समाजात जसं लोकच म्हणतात की अश्लीलतेचा वावर आहे किंवा त्याची स्पर्धा सुरू आहे, कोण कुणाच्या नावावरती किती पब्लिक जमा करतंय वगैरे, पब्लिकची किती गर्दी होती आहे, हे सगळं सुरू आहे. बघा, पब्लिक येणं किंवा प्रेक्षक येणं, मी कधी पब्लिक म्हणतच नाही, पण हे जेव्हापासून अश्लीलतेचं किंवा हे काय जमाव वगैरे हे सुरू झाले तेव्हापासून हे पब्लिक शब्द वापरणं किंवा गर्दी बिर्दी असलं, पूर्वी असं नसायचं. पूर्वी मला असं वाटते की प्रेक्षकांची उपस्थिती या कार्यक्रमाला एवढी एवढी होती किंवा काय अशा हेडलाईन्स असायच्या. आता हेडलाईन्स पण बदलल्यात सगळ्या. हे सगळं जे काय होतंय समाजात बाहेर त्याला कारणीभूत प्रत्येकजण आहे असं वाटतं. मी म्हणत नाही तीच फक्त व्यक्ती, आपणच आहे, समाजच आहे, नाही, प्रत्येकजण ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. Because we are connected, आपण सगळे एकमेकांशी कनेक्टेड आहेत. तर हे जेव्हा मी बाहेर जाते तेव्हा मला अनुभवायला मिळतं, पण मला एक असं वाटतं की मी त्या स्पर्धेचा भाग नव्हते आणि कधीही राहणार नाही. कारण माझं कसं आहे की मला गर्दीपेक्षा दर्दी असलेले कधीही आवडतात. माझ्या कार्यक्रमाला किंवा मी जिथं असेन कार्यक्रमात, आत्तापर्यंतचं रेकॉर्ड आहे, कधीही कुठल्याही कार्यक्रमाला गालबोट लागलं नाही, कधी कार्यक्रम कॅन्सल झाला नाही. माझ्या कार्यक्रमाला सगळ्यात जास्त उपस्थिती महिलांची असते. माझ्या कुठल्याही कार्यक्रमात कुठल्याही तरुणाने कुठल्याही अश्लीलता असेल किंवा एक वंगाळपणा म्हणतो आपण, तो कधीही केलेला नाही. 2019पर्यंत आत्तापर्यंत मी 2-2.5 हजारच्या वरती इव्हेंट केलेले आहेत मी. आणि मला असं वाटतं मी पहिलीच असेन असं इव्हेंट करणारी मुलगी जी बाहेर एवढी फिरते, एवढे दौरे करते. कधी कधी या दौऱ्यांमुळे मला विचारतात, कधी सिरियल आले ते विचारतात, तुमचे दौरे खूप असतात हो, तुम्हाला करता येणार नाही, हे मान्य असेल तर तुम्हाला हे करावं लागतं, असंही विचारणं येते कधी कधी. सो एवढे दौरे केलेले आहेत मी. आणि मी खूप सारे प्रेक्षकांचं जेवढं प्रेम मला मिळालेलं आहे ते मी आता जेव्हा जातीये बाहेर तेव्हा कुठे कुठे तरी 19-20 ते चेंज झालेलं दिसतं. कधी कधी असं वाटतं की अरे ह्या प्रेक्षकांमधून जे आपल्याला रिस्पॉन्स जसा यायला पाहिजे, ज्या टाळ्यांचा आवाज ज्या हर्ट्सपर्यंत जातो तिथं ओरडण्याचा आवाज यायला लागलाय का आता, असा प्रश्न निर्माण होतो. की जे तुमचं कौतुक ज्या प्रकारे केलं जातं, ज्या कौतुकामध्ये तुमच्याबद्दलचा अतिनात आदरभाव असतो, अरे तुम्ही किती सुंदर नाचलात, अरे काय नाचली ती माहिती आहे का तुला, ह्याच्यामध्ये जो फरक आहे तो फरक मेंटेन करणं, तो फरक तसाच ठेवणं हे आजकाल खूप अवघड झालं आहे. पण किंवा मला असंही वाटतं की लोंढा म्हणतो ना, आजकाल ट्रेंडिंग हा शब्द खूप झाला आहे. ट्रेंड म्हणजे काय की एका गोष्टीमागं जाणं.
तुम्हाला आवडलं एखादी गोष्ट तर जावा मागे, चांगली गोष्ट आहे तो ट्रेंड. पण एखादी कुठलीही गोष्ट वाटते म्हणून त्याच्या मागं लोंढाच्या लोंढा जातोय, हे काही पटत नाही लवकर. मग त्या लोंढ्यामध्ये काय नुकसान होतंय, कुणाची चेंगराचेंगरी होते, कोणाच्या नरड्यावर पाय देऊन जाताय तुम्ही, कोण मरतंय त्याच्यात, कोणाच्या पोटावर पाय देताय, हे काही कळत नाही कोणाला. मग हे थांबवण्यासाठी म्हणून मी प्रत्येकाने प्रयत्न करावेत, प्रत्येकाने प्रयत्न करावेत. त्याच्यामुळे परत एकदा तो दर्दी प्रेक्षक आपल्याला मिळेल, तो टाळ्या वाजवणारा प्रेक्षक मिळेल आणि तुमची कला नक्की कशी आहे याच्याबद्दल जाणकार असणारा प्रेक्षक तुम्हाला परत एकदा तयार करता येईल. आणि माझं काम तेच सुरू आहे. पण अशा व्यक्तींना किंवा अशा मुली असतील की ज्यांना आता नवीन याच्यामध्ये पदार्पण करत असतील, तर त्यांना एकच वाक्यात मला सांगायची इच्छा अशी असेल, कलेवरती आयुष्य जगायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की उपाशी पोटातनं जेवढी ऊर्जा बाहेर पडते तेवढी भरलेल्या पोटातून पडत नाही आणि त्याच्यासाठी कष्ट कलेवरती करावं लागतं, नाही तुमच्या कपड्यांवरती, नाही ते अश्लील चाळ्यांवरती, नाही तुमचा जो रंगमंचावरती प्रेझेन्स आहे त्याच्यासाठी तुम्ही काही कराल तिथे, तर त्याच्यावरती नका करू. तुमचे कष्ट तुमच्या कलेवरती करा.